नमस्कार, welcome to mayudhikarecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी 3 मिनिटात बघणार आहोत मसाला सोयाबीन वडीचा रस्सा, अगदी झणझणीत कांद्याची स्टाईल. त्यासाठी इथं आपण 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, त्यांना उभे चिरून तव्यावरती त्यांना भाजायला घातलेलं आहे. कांदे मस्तपैकी ब्राऊन कलरवरती भाजून होत आहेत. मित्रांनो, एका मॉडरेट वेमध्ये सोयाबीन आपण कन्झ्युम केलं तर ते एका चांगल्या प्रोटीनचा स्रोत मानलं जातं. आता कांदे भाजत असताना आपण एक तेजपत्ता घातला आहे, त्यावरती थोडंसं खोबरं घालून त्यावरती तेल घालून ते सुद्धा कांद्यासोबत भाजून घ्यायचं आहे. आता आपण घेत आहोत एका मिक्सरच्या भांड्याला 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 2 इंच किसून घेतलेला अद्रक, त्यामध्ये आपण एक मोठा टमाटा चिरून घातला आहे. सोबत तव्यावर भाजून घेतलेला कांदा, खोबरं, तेजपत्ता सुद्धा आपण यामध्ये घालत आहोत आणि हे मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीज आवडत असतील तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. मित्रांनो, बऱ्याचदा मसाल्याची भाजी म्हटलं की अनेक लोकांना त्रास होतो, ॲसिडिटी वाढते किंवा इतर कुठले त्रास त्यांना होतात. पण अशा पद्धतीने जर तुम्ही कमीत कमी मसाले वापरून भाजी बनवली तर ती सगळ्यांना आवडेल पण आणि कोणालाही त्राससुद्धा होणार नाही. आता आपण एका पातेल्यामध्ये गरम पाण्यामध्ये चमचाभर मीठ घालून त्यामध्ये सोया चंक्स 2 ते 3 मिनिटं छान उकळून घेतले आहे. लगेचच इकडे एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला मिक्सरला वाटून घेताना आपण टमाटा घातला होता, त्यामुळे त्यामध्ये वरतून पाणी घालण्याची गरज भासली नाही. तेलात घातलेले मसाले हलकेसे परतून झाले की त्यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घातला आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, 2 चमचे लाल तिखट घातलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. अर्धा चमचा आपण गरम मसाला घालत आहोत. इथं आपण मयुधिका गरम मसाला वापरला आहे, तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकतात. गरम मसाल्याची लिंक तुम्ही वरती आय बटनला क्लिक करून व्हिडिओ बघण्यासाठी ओपन करू शकतात. यामध्ये आता आपण मिक्सरचं भांडं विसळून थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे पुन्हा मसाले संपूर्ण भाजून घेत आहोत. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालत आहोत. तुम्ही बघू शकतात अतिशय टेम्पटिंग असा सोयाबीनच्या वडीसाठी लागणारा मसाला आपला तयार आहे. आता आपण एका बाजूला उकळत घातलेल्या सोयाबीनच्या वड्या पाण्यातून ड्रेन आउट करून ह्या मसाल्यामध्ये घालणार आहोत. आपण ह्या सोयाबीनच्या वड्या उकळण्यासाठी पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलं होतं, त्यामुळे ह्या सोया वड्यांना हलकासा सॉल्टी असा टेस्ट असणार आहे आणि त्या सगळ्या वड्या आपण पाणी काढून ह्या मसाल्यामध्ये घालत आहोत. ह्या पाणी काढून घेतलेल्या सोयाबीनच्या वड्या आपण मसाल्यात घातल्या घातल्या की ते सगळा मसाला त्यामध्ये ॲब्सॉर्ब करून घेतात आणि ॲब्सॉर्ब केलेल्या सोयाबीनच्या वड्या खायला अतिशय मजेदार लागतात.
आपण
ह्या सोया वड्या मसाल्यामध्ये घातल्यानंतर 4 ते 5 मिनिटं छान मंद आचेवरती शिजवून घ्यायच्या आहेत. आपण मसाला हा असाच चपाती किंवा भातासोबत खाऊ शकतो, पण जर आपल्याला ग्रेव्ही हवी असेल तर यामध्ये गरम पाणी घालून आपल्याला हवी तेवढ्या थिकनेसची ग्रेव्ही यामध्ये आपण तयार करून घेऊ शकतो. वरतून आपण हिरवागार कोथिंबीर घालून याला गार्निश करायचं आहे.
आणि
बस एवढंच, इतकी सोपी रेसिपी आहे. आपला सोयाबीन वडीचा हा मस्तपैकी झणझणीत रस्सा तयार आहे. मित्रांनो, नॉनव्हेजची आठवण होऊन काही कारणास्तव खाऊ शकत नसतील त्यांच्यासाठीचा हा अत्यंत उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही बघू शकता अगदी टेम्पटिंग अशी आपली सोयाबीन वडीचा रस्सा झणझणीत खानदेशी स्टाईल तयार आहे. आशा करतो आजची रेसिपी सर्वांना आवडली असेल. अशाच पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, कशी होते ती कमेंट करून कळवायला विसरू नका. भेटूया पुढील भागात अशाच नवीन मजेदार रेसिपींसह. Thank you for watching. Good bye, take care.